नमस्कार, मी अमिता, 1 TV news मध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. हैदराबाद विद्यापीठ विद्यार्थी संघटनेने आरोप केला आहे की विद्यापीठ प्रशासनाने राज्य सरकारसाठी विद्यापीठाच्या 400 एकर जमिनीवर जमीन साफ करण्यास सुरुवात केली आहे आणि कॅम्पसमधून पोलीस कर्मचारी यांनी यंत्रणा हटवण्याची मागणी केली आहे. युनिव्हर्सिटी ऑफ हैदराबाद स्टुडंट्स युनियनने वर्गांवर बहिष्कार टाकण्याची आणि मंगळवारपासून अनिश्चित काळासाठी आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. विद्यापीठ प्रशासनाने राज्य सरकारसाठी विद्यापीठाचा 400 एकर जमिनीची साफसफाई सुरू केल्याचा आरोप त्यांनी केला आणि विद्यापीठ परिसरातून पोलीस आणि यंत्रणा हटवण्याची मागणी केली. विद्यार्थी संघटनेचे उपाध्यक्ष आकाश म्हणाले की विद्यार्थी आणि शिक्षकांना आंदोलनात सहभागी होण्याचे आणि वर्गावर बहिष्कार घालण्याचे आवाहन करण्यात आले आहे. एका संयुक्त निवेदनात हैदराबाद विद्यापीठ विद्यार्थी संघटना आणि इतर विद्यार्थी संघटनांनी म्हटले आहे की विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांची फसवणूक केली आणि कारण त्यांनी राज्य सरकारसाठी विद्यापीठाजवळील कांचा गच्चीबोवली परिसरातील 400 एकर जमिनीवर जमीन साफ करण्याची परवानगी दिली आहे. पोलिसांनी केलेल्या क्रूर कारवाईचीही त्यांनी निषेध केला. विद्यापीठाच्या नावावर जमिनीची अधिकृत नोंदणी व्हावी अशी मागणी आंदोलन विद्यार्थ्यांनी केली आहे. या व्यतिरिक्त त्यांनी या विषयावर विद्यापीठाने घेतलेल्या कार्यकारी समितीच्या बैठकीची तपशील सार्वजनिक करण्याची आणि जमिनीशी संबंधित कागदपत्रांमध्ये अधिक पारदर्शकता आणण्याची मागणी केली आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते अलेती महेश्वर रेड्डी आणि इतर नेत्यांसह भाजप विधिमंडळ पक्षाचे शिष्टमंडळ मंगळवारी घटनास्थळी भेट देणार आहे. मात्र पोलिसांनी त्याला त्याच्या घरातून बाहेर पडू दिले नाही, असे महेश्वर रेड्डीने पीटीआयला सांगितले. ते असेही म्हणाले की त्यांना का राखले जात आहे हे देखील पोलिसांनी त्यांना सांगितले नाही. तेलंगणा सरकारच्या IT पायातून सुविधा आणि इतर विकास कामांसाठीच्या 400 एकर जमिनीवरून विद्यार्थ्यांनी केलेल्या निषेधानंतर ही जमीन विद्यापीठाची नसून राज्य सरकारची असल्याचा दावा सरकारने केला आहे. प्रत्युत्तरादाखल विद्यापीठाच्या कुलसचिवांनी सोमवारी निवेदन जारी करून सांगितलं की वादग्रस्त जमिनीची सीमा आधीच निश्चित करण्यात आली आहे, जी राज्य सरकारच्या दाव्याला विरोध करते. काही राजकीय नेते आणि स्थावर मालमत्ता गट विद्यार्थ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप राज्य सरकारने एका तपशिलावर टिप्पणी केला आहे. जमिनीवरील विकास कामे पर्यावरण संरक्षणासाठी हानिकारक ठरू शकतो असे म्हणत विद्यार्थी गट आणि पर्यावरण कार्यकर्त्यांनी या प्रस्तावाला विरोध केला आहे. विद्यापीठाजवळ जमिनीवर पोलीस आणि यंत्रणा तैनात असल्याच्या पाहिल्यानंतर विद्यार्थी संघटनाने रविवारी निदर्शने केली होती, ज्यानंतर 50हून अधिक विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली आणि नंतर सोडून देण्यात आले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार जेव्हा TGIIC ने 30 मार्च रोजी सरकारी आदेशानुसार जमिनीवर विकासाचे काम सुरू केले होते, तेव्हा UOH आणि इतर लोक त्या ठिकाणी जमले होते आणि त्यांनी जबरदस्तीने काम थांबवण्याचा प्रयत्न देखील केला. त्यांनी अधिकारी आणि कार्यरत कर्मचाऱ्यांनंतर काठ्या आणि दंगदाडीने हल्ला केला, ज्यामुळे 2 जणांना अटक करण्यात आली. तेलंगणा औद्योगिक पायाभूत सुविधा महामंडळाने सोमवारी सांगितलं की त्यांनी न्यायालयात जमिनीवरील मालकीचा पुरावा सादर केला आहे आणि वादग्रस्त जमिनीवर विद्यापीठच्या म्हणजेच जे केंद्रीय विद्यापीठ आहे त्याचे कोणताही अधिकार नाही. तेलंगणा सरकारने असेही म्हटले आहे, जर जमिनीच्या मालकीबद्दल काही वाद निर्माण झाला तर ते न्यायालयाचे आदेशाचे उल्लंघन असेल. ही जमीन वनजमीन म्हणून नोंदवली गेलेली नाही, असेही सरकारने स्पष्ट केले. तेलंगणा सरकारने असेही सांगितले की विद्यापीठाच्या कुलसचिवांच्या संमतीने जुलै 2024 मध्ये जमिनीची सीमांकन करण्यासाठी सर्वेक्षण करण्यात आले होते. विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थित हे सर्वेक्षण करण्यात आले आणि त्याच दिवशी मर्यादा निश्चित करण्यात आली.